जत येथे चंद्रभागा नेत्रालयाचे उद्घाटन, नेत्रचिकित्सेचा नवा प्रकाश. डॉक्टर तानाजी नारायण वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली चंद्रभागा नेत्रालय या अत्याधुनिक नेत्र रुग्णालयाचे जत येथे भव्य उद्घाटन होत आहे. डॉक्टर तानाजी वाघमोडे हे KEM hospital, Mumbai येथून MBBS व DO पदवी प्राप्त असून त्यांनी सुप्रसिद्ध अरविंद I hospital, Madurai येथून DNB पूर्ण केले आहे. ते सध्या सांगली येथील लायन्स I हॉस्पिटलमध्ये मुख्य वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी आतापर्यंत 35,000हून अधिक यशस्वी नेत्र शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. एका दिवसात 5.5 तासामध्ये 103 मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचा विक्रम त्यांनी केलेला आहे. चंद्रभागा नेत्रालयामध्ये नेत्र तपासणीसाठी जपानी तंत्रज्ञानासह अत्याधुनिक डिजिटल स्लिट लॅम्प्स, डायबेटिक रेटिनोपॅथीचे निदान व उपचार, कॉर्निया व मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डॅक्रो सर्जरी, डोळ्याच्या अश्रुधारा नलिकेची शस्त्रक्रिया यांच्यासारख्या विविध सेवा उपलब्ध आहेत. सामाजिक बांधिलकी जपत आपल्या दुष्काळी भागातील जनतेला माफक दरात योग्य आणि चांगली सुविधा देण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. त्यानंतर सर्व अत्याधुनिक मशीनद्वारे हॉस्पिटल सुसज्ज कामकाज 24 तास सुरू राहणार आहे. आता सांगली, सोलापूर, विजापूर, त्यानंतर पुणे येथे जाण्याची गरज नाही. आता आपल्या जत शहरात सर्व सोयीयुक्त अत्याधुनिक मशीनद्वारे खालील उपचार होणार आहेत. मोतीबिंदू, काचबिंदू, लालसरू, तिरळेपणा, डोळ्याच्या सर्व आजाराचे निदान आणि उपचार चंद्रभागा नेत्रालय यामध्ये उपलब्ध आहेत. रुग्णालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने डोळ्याची तपासणी मोफत व ऑपरेशनवर 50% सवलत 1 मे 2025 ते 31 मे 2025 दरम्यान दिली जाणार आहे. चंद्रभागा नेत्रालय हे नाव केवळ एक रुग्णालय नसून नेत्रचिकित्सेच्या क्षेत्रातील एक नवा विश्वासाचा किरण ठरणार आहे. त्यामुळे जत शहर व तालुक्याच्या आसपास गावातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.